नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक खेड खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नवनाथ शेठ होले यांच्या दावणीवरती. आज त्यांचा वाढदिवस आहे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक नवला कुंभरे गावचे गाडा मालक अंतुभाऊ शेटे, आज त्यांनी खऱ्या अर्थानं एक शंकर नावाचा 40 फुटावरनं पाळणारा खोंड आज भाऊंना गिफ्ट दिलेला आहे. तर आपण पाहतो की कोण काय गिफ्ट देतं, पण आज खऱ्या अर्थानं एक प्रकारे खोंड गिफ्ट दिलेला आहे. हे मला पहिल्यांदाच पाहायला भेटलेलं आहे एका वाढदिवसानिमित्त. तर तो कोण कशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
आज आपल्या सर्वांचे जीवाभावाचे लाडके मित्र, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, प्रसिद्ध bailgada malak व आमच्या सर्व युवकांचे आधारस्तंभ माननीय श्री नवनाथ शेठ होले यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक जण पुष्पगुच्छ, विविध भेटवस्तू घेऊन त्यांना भेटण्यासाठी येत आहेत. परंतु मावळ तालुक्यातील एक गाडा मालक, आमचे सर्वांचे जीवाभावाचे जवळचे मित्र माननीय अंतुभाऊ शेटे, रामा ग्रुप बैलगाडा संघटना यांनी एक अनोखी भेटवस्तू सभापतींसाठी या ठिकाणी आणलेली आहे. आपण पाहत असाल, एक आदत खोंड अंतू शेटनी सभापतींना वाढदिवसानिमित्त भेट म्हणून या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही सर्व खेड तालुक्यातील bailgada malak, सभापती ग्रुप बैलगाडा संघटनेच्या वतीनं मी अंतुभाऊ तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आपण एक जगावेगळी अनोखी भेट सभापतींना या निमित्तानं दिलेली आहे. तर ही भेट आपण काय हेतूने दिलेली आहे हे आपण या ठिकाणी सांगावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
ते अनेक ठिकाणी आमचं नवनाथ शेठचं बरेच वर्षापूर्वी संबंध आहे. माझ्या डोक्यात आलं होतं, सभापती म्हणून झाले होते म्हणून त्यांना एक वाढदिवसाचे गिफ्ट द्यायचं होतं. बैलगाड्यातलं खोंड हे चावऱ्या पळता द्यायचा होता, त्याच्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना चावऱ्या दिलेल्या आहे. धन्यवाद.
यापुढे कोण सभापती होईल?
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच आमचे बंधू माननीय नवनाथ भाऊ होले, आज खरं तर त्यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आमचा अनेक मित्रपरिवार, नातेगोत्यातले सर्व त्यांना शुभेच्छा देण्याकरता येत असतात. खरं तर गेले 12-15 वर्षाची अंतुभाऊची सभापतीची आमची सर्वांची मैत्री, या मैत्रीमध्ये आम्ही एकत्र गाडा पळवला आणि त्या बैलगाडा शर्यतीमध्ये जे आमचे जिव्हाळ्याचे किंवा नात्यागोत्याचे संबंध आले, त्या संबंधामध्ये खरं तर अंतुभाऊनी गेल्या 5 वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून नवनाथ भाऊ सभापती झाले तेव्हापासून त्यांनी एक असा चंग बांधला की बाबा माझ्या मित्राला मला एक बैलगाडा क्षेत्रातील एक चांगली वस्तू, ज्याला आपण बैल म्हणतो किंवा एखादं खोंड म्हणतो, ते खोंड देण्याचं त्यांनी खरं तर मनाशी ठाणगाठ बांधली होती आणि ती आज त्यांनी पूर्ण केली. खरं तर नवनाथ भाऊवरती त्याचं असलेलं प्रेम आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये त्याचं असलेलं योगदान खरं तर या निमित्ताने दिसून येतं. आपण लाखो bailgada malak बघतो किंवा आताच्या यात्रेमध्ये किंवा आताच्या या सगळ्या बैलगाडा क्षेत्रामध्ये अनेक मित्र परिवार बघतो, पण अंतूसारखा मित्र किंवा अंतूसारखा एक चांगला सखा आपल्या सर्वांना कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा भेटवस्तू देत असतो. खरं तर त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे आणि आपण सर्वजण भाऊला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याकरता खरंच एक इथं आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खरं तर आभार मानतो आणि भाऊला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमचे जीवाचे जीवलग मित्र आणि छोटे बंधू नवला कुमरेगावचे आणि मावळ तालुक्यातील प्रसिद्ध गाडा मालक नवनाथ उर्फ आमचे अंतू शेटे यांनी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून मला वाढदिवसाच्या निमित्तानं बाकी मित्रमंडळींनी कोण पुष्पगुच्छ देतील, कोण काय कोण काय कोणाचं काय असेल, तर ह्या माझ्या छोट्या भावांनी माझ्यासाठी एक खिलार जातीचं उत्तम असं खोंड दिल्याबद्दल मी माझ्या ग्रुपच्या वतीनं, बैलगाडा संघटनेच्या वतीनं आणि खेड तालुक्यातील तमाम बैलगाडा मालकाच्या वतीनं त्या माझ्या छोट्या भावाचं मनापासून मनपूर्वक हार्दिक असा आभार मानतो. आणि जसं इथून मागं सर्व मित्रमंडळी माझ्यावरती प्रेम करतात, असंच भविष्य काळामध्ये माझ्यावरती प्रेम करावं असे मी मित्रमंडळींना आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी धन्यवाद.